तर आज आम्ही चाललो आहोत, कुठे चाललो आहोत?
मनोरीला आणि प्लस
गगनगिरी महाराजांच्या दर्शनाला चाललो आहोत.
आम्ही तिघेही मिळून फणस काढत आहोत.
परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज आश्रम चॅरिटेबल ट्रस्ट, Manori डोंगर, आज ह्या स्थानामध्ये आपण आहोत.
समोर मंडळी सगळे चालले.
दाखव वडाचे झाड.
हा आहे बघा वडाचं झाड. झाडांचं वैशिष्ट्य खूप म्हणजे झाड इथे पुष्कळ झाड आहे तिथे. तुम्हाला काय बोलायचं आहे प्रत्येकाला इकडच्या बद्दल, कसं आहे इकडचं वातावरण?
खूप सुंदर वातावरण आहे. जर घरी बसून जर बोर झाला असाल
तर आता सुट्टीचं पडले लहान मुलांना. बोला बजरंग बली की जय, श्रीराम जय, श्री हनुमान. लाईक करा.
सबस्क्राईब करा.
आता आपण चाललोय अक्सा बीचला. काय कुठला Beach?
Aksa Beach.
आप ते बघा इथे समोर गोळेवाले आहेत, परत खेळणी वगैरे आहेत, वडापाव भजीपाव वगैरे इथे नाश्ता वगैरे करण्यासाठी. तर मॅडम आजचा दिवस कसा गेला तुमचा? काय दोन शब्द तुम्ही जरा सांगा. बस दोन शब्द बोललो तर चांगला गेला. गरमीमध्ये गोळा खाण्याची काही मजाच वेगळी असते.
सोनू इथे बघ, ए वर बघ.
गोळा. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे VR46 Mumbai आणि माझं नाव आहे रोहन किशोर तुरी.
माझं नाव आहे स्वरागी अजिंक्य धोनी.
तर
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरे.
आज आम्ही चाललो आहोत, कुठे चाललो आहोत?
मनोरीला आणि प्लस
गगनगिरी महाराजांच्या दर्शनाला चाललो आहोत. तर आज सगळे आहेत, पाठीमागून मावशी पाहते आहे, मावशी आहे, परत मावशीची दोन मुलं आहेत आणि सून आहे.
एक सून आहे.
आज सगळे आम्ही दर्शनाला चाललो आहोत. तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
आज सगळे बाईकने चालले आहेत. हा बघा, हा दुसरा मुलगा आहे मावशीचा. ए हाय कर रे. <laughs> अजून एक यायचा बाकी आहे मोठा. सगळ्यात चाललोय गाडीने. आपण आता पोचलो आहोत Marve Beach जवळ आणि समोर आपली बघा बोट येते. या बोटीतून आपल्या आता बाईक जाणार आहे. चला तर आपण थोडीशी माहिती संत गगनगिरी महाराजांबद्दल जाणून घेऊया. स्वामी गगनगिरी महाराज हे भारतीय हिंदू संत आणि नाथ संप्रदायाचे गुरु होते. ते आधुनिक भारतातील सर्वात प्रभावशाली हठयोगी होते. गगनगिरी महाराज विशेषतः त्यांच्या जलतपश्चर्येसाठी आणि तीव्र ध्यान पद्धतीसाठी प्रसिद्ध होते. ते स्वतः आदी दत्तात्रयाचे अवतार मानले जात होते. स्वामीजी हे भारतीय साधुयोगी आणि संत यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आदरणीय व्यक्ती होते.
या ठिकाणी तुम्हाला यायचं असेल तर मालाड पश्चिमेकडून बऱ्याच सुविधा येण्यासाठी आहेत. तुम्हाला मार्वेला उतरावे लागेल. मार्वेवरून मनोरीला जाण्यासाठी जेट्टीने 15 रुपये पर पर्सन आहे. त्याशिवाय आपली प्रायव्हेट व्हेकलसुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊन येऊ शकता, ते म्हणजे बाईक किंवा स्कूटी. आणि जर तुम्हाला कार घेऊन यायची असेल तर भाईंदर मार्गे या ठिकाणी यावं लागेल. या ठिकाणी सुंदर असं बघा विष्णूजींच्या मूर्ती बनवली आहे खूप छान अशी, आणि काही असं डेकोरेटेड वगैरे बघा. हे आमच्या इथे फोटो सेशन चालू आहे.
आम्ही तिघेही मिळून फणस काढत आहोत.
<laughs> आहोत. बघा, केवढा मोठा फणस आहे बघा.
हे बघा, एवढा मोठा फणस आहे.
हे बघा खूप सुंदर असं बनवलं आहे इकडे. आणि हे बघा हे आर्टिस्ट आहे तिकडे श्रीहरी भोसले यांनी बनवलं. बघा कुत्रा बघा हुबेहूब बनवला आहे बघा. आणि या साईडला आपण पाहू शकतोय बघा मगर आहे. परत हा बघा स्वच्छता साफसफाई करणारे स्वच्छता अभियान. आणि हे बघा हत्ती, हत्ती स्तंभ पण खूप सुंदर असं बनवलं आहे बघा. मुंबईच्या उत्तरेकडील उपनगरात Manori बेटाच्या शांत किनाऱ्यावर वसलेला गगनगिरी महाराज Manori आश्रम समर्पण आणि पर्यावरणीय कारभारीपणाच्या परिवर्तनीय शक्तीचा पुरावा म्हणून उभा आहे. पूज्य स्वामींजींनी 1990मध्ये स्थापन केलेले हे पवित्र आश्रयस्थान अध्यात्म, टिकाऊपणा आणि नैसर्गिक सौंदर्याचा समृद्ध ओएसिसमध्ये भरलेले आहे. तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच भेट द्या. हे बघा आतून प्रवेशद्वारातून आतमध्ये एंट्री केली ना की इकडे लेफ्ट साईडला दत्त मंदिर आहे आणि ते राईट साईडला आपले गगनगिरी महाराज आहेत, त्यांचं आश्रम आहे. इकडे आपण आता दर्शन घेऊया, नंतर मग दत्त मंदिरात दर्शन घेऊया जाऊन. आणि बहुतेक आतमध्ये आपल्याला शूट करायला अलाउड नाही आहे, तर बघू. आणि हा पूर्ण जो परिसर आहे ना हा मंदिराच्या आतला परिसर आहे. हे बघा महाप्रसादात भात आहे, गोळीडाळ आहे, ही कुठली चवळीची भाजी काय, मटकीची भाजी आहे, परत गोड शिरा आहे आणि लोणचं आहे. चला आता महाप्रसाद मी पण खातो, तुम्ही पण जेवायला या. हे बघा हे समोर जे दिलेत ना हे सण उत्सव साजरे करतात या आश्रमामध्ये. तर आपण आता या काकांना विचारूया की इकडच्या आपला आश्रम आहे त्याच्याबद्दल यांना पूर्ण माहिती यांच्याकडनं विचारून घेऊया. तर काका इकडच्या आश्रमाबद्दल थोडीफार आम्हाला माहिती सांगा की आपले जे प्रेक्षक आहेत इकडे येणारे, ज्यांना म्हणजे दर्शन घ्यायचं असेल तर त्याच्याबद्दल थोडीशी तुम्ही माहिती सांगा आम्हाला.
परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज आश्रम चॅरिटेबल ट्रस्ट Manori डोंगर, आज ह्या स्थानामध्ये आपण आहोत. हे स्थान पूर्वापार प्रसिद्ध आहे. पूर्वापारपासून याची वेगळी महती आहे. चिमाजी अप्पा ज्या वेळेला वसईचा त्याने किल्ला जिंकला त्यावेळेला त्याचा तळ इथे होता, ह्या स्थानावर होता आणि चिमाजी अप्पानेच वज्रेश्वरी मंदिराचं उभारणी केली. तेव्हापासून ऐतिहासिक कालापासून हे स्थान महत्त्वाचं ठरलेलं आहे. 1992 साली परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज ह्या स्थानात आले आणि ह्या स्थानाचा उद्धार केला. ह्या स्थानावर एका उत्तरेच्या बाजूला मारुती आहे, दक्षिणेच्या बाजूला एकाई आहे, भव्य असं दत्त मंदिर आहे. आणि ह्या आश्रमामध्ये दर अमावस्या पौर्णिमा आणि दर रविवारी होम हवन यज्ञविधी केला जातो. परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराजांनी सांगितले की लोकांच्या अडचणी, लोकांच्या आजार, आधी व्याधी ते दूर करण्यासाठी इतर भक्तांकडे किंवा इतर कुठल्याही यांच्याकडे न फिरता माझ्या आश्रमात या आणि होम हवन करा. होम हवनाने सगळे तुमचे आजार दूर होतील, सगळ्या तुमच्या व्याधी दूर होतील, तुम्हाला मनाला शांती मिळेल. असा हा आश्रम आहे. जिथे आपला यज्ञ होतो हा पुराणातल्या काळानुसार ही ब्रह्मदेवाची यज्ञभूमी म्हणून मानली गेलेली आहे आणि महाराजांच्या अवतार रूपाने ते आपल्याला परत साकार झालेले आहे. तर ह्या स्थानी आल्यानंतर तुम्हाला आनंद मिळेल आणि हा आनंद तुम्ही घ्या आणि आपलं जीवन सुखी करा.
चालेल, धन्यवाद काका. तर काकांनी तुम्हाला इकडची माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर या माहितीमध्ये काही चुकलं वगैरे असेल ना तर तुमची मनापासून मी माफी मागतो. तर आपल्या म्हणजे तुम्ही सुद्धा या ठिकाणी नक्कीच दर्शन करायला या. आणि दुपारी अडीच वाजल्यानंतर आरती होते. आरती झाल्यानंतर इकडे तुम्हाला महाप्रसाद मिळतो. तो पण महाप्रसाद खूप छान होता. कसा होता महाप्रसाद?
सुंदर.
मस्त होता ना? ए महाप्रसाद
मस्त छान होता, छान छान.
मेन ती जी खीर होती ना, हो, वातावरण इकडचं खूप सुंदर आहे एकदम.
इकडचं वातावरण पण भरपूर सुंदर आहे.
म्हणजे बोलतात ना हवेशीर आहे वातावरण, थंड आहे एकदम. एवढी उष्णता आहे, एवढी गरमी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही इकडे जर आलात ना, <laughs> या नक्की इकडे तुम्ही सुद्धा दर्शन घ्यायला या इकडे.
थंड थंड सगळं वातावरण आहे.
चला आता आम्ही दत्त मंदिरच्या दर्शनाला चाललोय, मंदिरात दर्शन घ्यायला.
तुम्ही आजूबाजूचा परिसर पाहू शकता, खूप असे म्हणजे झाडं झुडपं आहे आजूबाजूला.
हनुमानाचं पण मंदिर आहे.
हा, आतमध्ये आहे
हा, किवडं बघा किती छान वाटतंय बघा, आणि झाडं झुडपं बघा किती आहे.
झाडं एवढी आहेत, बापरे बाप.
हा, असं वाटतं आम्ही गावी आलोय, एवढं छान वाटतंय.
हा, गावीला झाडं वगैरे असतात.
हा, नारळाची झाडं पुष्कळ आहे तिथे, नारळाची झाडं
हो.
हे बघा, नारळाचं झाड एवढं मोठं आहे.
भरपूर आहेत.
हे बघा, आता आपण समोर पाहतोय श्री दत्त मंदिर आहे, इकडे आपण दर्शन घेऊया आता. तर आता आपण सगळे चाललोय इकाई देवी मंदिराच्या दर्शनाला. इकडून थोडं लगभग जवळपास आहे, श्री दत्त मंदिराच्या जवळपासच आहे. हा बघा, भाऊ मागून हाय करतोय, समोर मंडळी सगळे चालले.
दाखव वाढत
हा हे बघा वडाचं झाड. झाडांचं वैशिष्ट्य खूप म्हणजे झाड इथे पुष्कळ झाड आहे तिथे. हे बघा सगळे चालत चाललोय आता. हा आपला रस्ता चाललाय बघा एकाई देवी मंदिराजवळ.
हे चाफा,
चाफ्याचं झाड पण आहे इकडे खूप सुंदर असं.
याला काय बोलतात? काटेरी.
कुठली झाड आहे ती? काटेरी टाईप आहे. तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा ही झाडं. हां, हे कॅटरपिलर्स आहेत. बघा, झाडं पुष्कळ आहेत, खूप सुंदर झाड आहेत अशी. हे बघा समोर मंदिर आहे खूप सुंदर असं.
त्यांनी तेच केलं, 120 आणि ते गाडीचे तीन गाडीचे घेतले.
आपण आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. हे बघा मंदिराच्या पाठचा परिसर तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा आणि समुद्र असा दिसत असेल तुम्हाला बघा.
जाता
हे बघा सगळे समुद्राच्या ठिकाणाची मजा घेत आहेत, सगळे हवा खातात मस्त समुद्राची. आणि खूप सुंदर असा बघा दृश्य तुम्हाला दिसत असेल.
मी म्हणलं एवढी हवा जोरात कशी वरती
हे बघा खूप सुंदर असं दृश्य आहे.
अडकलाय.
आणि हे बघा हे दोघे जण फोटोसाठी इथे बसले आहेत.
ए त्याच्यावर जा, त्या झाडावर.
मी पडेल मागच्या मागे शूट करणार. सगळे बघा जंगलातच चालले आहेत एक एक. हे बघा सगळे चालले आहेत समुद्राच्या दिशेला पाहायला दृश्य समोरून. हा, गरमी तर पुष्कळ आहे. आणि इकडे समोर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दिसत असेल की नाही माहिती नाही, पण पाहू शकता इथे समोर मासेमारी करतायत. हे बघा समुद्राजवळ मस्त असे दगडी वगैरे आहेत बघा. आणि इकडे बघा हे सगळे उभे आहेत.
तुम्हाला काय बोलायचं आहे प्रत्येकाला इकडच्या बद्दल, कसं आहे इकडचं वातावरण?
खूप सुंदर वातावरण आहे. जर घरी बसून जर बोर झाला असाल
तर आता सुट्टी पडली आहे लहान मुलांना.
लहान मुलांना सुट्टी पडली आहे, फिरायसाठी घेऊन या.
हे बघा मला सुट्टी पडली आहे.
हा,
Hello hello.
ही बघा आमची छोटी किती मस्त नाच मजा करते आहे.
तर आपण आता एकाई देवीचं दर्शन केलेलं आहे.
सगळे दमले चालून चालून
तर सगळे पुष्कळ दमले आहेत आता. आता सगळे घाट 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 करून पाणी पिणार सगळे आता जाऊन. सगळ्यांची एकदम फुल एकदम हे झाले, हवा टाईट झाली सगळ्यांची.
उन्हामुळे
ते मेंगळाट बघा कसं चालतंय, दमलं एकदम.
ते बारकं पण
बारकं पण बघा, ए बारक्या सोना दमली ना.
ए काका बाबा
आणि पुढचे आपले कपल चालले आहेत आपल्याच ह्याच्यात, त्यांना ताण पुष्कळ लागले कपल आहेत त्यांना, धावतायत एकदम पाणी प्यायला.
त्यांना ताणच लागले, कधी विहिरीकडे पोचते.
ते बॅग घेऊन चाललंय.
मॅडम तुम्हाला कसं वाटलं?
खूप बरं आहे, पण लय बाबा डोंगर चढल्यासारखं झालेला आहे.
तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
अरे किती वेळा लाईक करा, शेअर करा.
तिला बोलायचंय कधीपासून, म्हणून ती बोलून घेते.
हा, सगळ्यांना पुष्कळ ताण लागली, सगळे आता पाणी पितात. आणि बघा बुक्कड खाते कलिंगड.
चला आता आम्ही चाललो हनुमानाच्या मंदिरात.
हे बघा समोर असं सुंदर असं मंदिर आहे हनुमानांचं.
आता कोणाचा घराना खाली बघत नाही, तुमचं पण नाही.
बोला बजरंग बली की जय, श्रीराम जय, श्री हनुमान, सियावर रामचंद्र की.
चला आता आम्ही चाललो Aksa Beach खूप फिरायला. हे बघा हे आमचे मंडळी अजून आहेत, फिरायला चालले आहेत मस्त की.
आता आम्ही चाललो अक्सा बीचला एन्जॉय.
हे बघा आम्ही येताना तिकीटीचं बनवलं नव्हतं, जाताना आम्ही चार्जेस एवढे आहेत. गाडीचं बाईक असेल तर बाईकचे पकडून आहे ते चार्जेस.
हे बघा Manori Beach ला आम्ही आता बाय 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 करतोय.
इथे समोर पाहू शकता तुम्ही पार्किंग अवेलेबल आहे. इथे अक्सा Beach ला आलो आहे आपण आणि गाड्यांची तुम्हाला चार्जेस 70 रुपये आहे आणि टू व्हीलरसाठी तुम्हाला किती रुपये आहे का टू व्हीलरचे? 30 रुपये आहेत. आणि टायमिंग काय नाही ना सफिक्स, टायमिंग असं काय नाही. तर आता आपण चाललो आहे अक्सा Beach ला.
आपसा Beach.
काय कुठला Beach?
आपसा Beach.
आपसा नाही, Aksa Beach. हे बघा इथे समोर गोळेवाले आहेत, परत खेळणी वगैरे आहेत, वडापाव भजीपाव वगैरे इथे नाश्ता वगैरे करण्यासाठी. परत इकडे समोर चिंचा वगैरे सगळं आहे, खट्टा मिट्टा काय खायचं असेल तर कैरी वगैरे. आणि समोर आपला समुद्र तुम्हाला दिसत असेल अक्सा Beach चा.
कैरी.
आणि हे आपले कपल चाललेत.
ते कपल आणि तुम्ही काय दुपल?
डबल डबल कुठे नाही, टिबल. बघा मस्त असा Beach आणि समोर आपला सनसेट आता थोड्या वेळात होणार आहे. आणि सगळे चाललेत घरातले एन्जॉयमेंट. आज संडे निमित्त सगळे बाहेर पडले आहेत कामधंदे सोडून.
नेक्स्ट टाइम आता नाही.
तर मॅडम आजचा दिवस कसा गेला तुमचा?
1.5 तास आहे.
काय दोन शब्द तुम्ही जरा सांगा.
चांगला गेला.
बस दोन शब्द बोललो तर चांगला गेला. तुम्ही काय बोलू शकता? हो दोन शब्द. अरे दोन शब्द सांगा तुमचे.
रुमाल शेंबूड पुस.
मच्छ तुमचे काही दोन शब्द सांगा.
दोन शब्द.
दोन
चांगला गेला.
तुमचे कसा गेला आजचा रविवार?
चांगला गेला पण
कसा गेला मावशी दिवस आजचा?
आमचं चांगला गेला, पण हे काय अक्सा ब्रिज काय तो आवडला नाही.
इथे झाला रे.
जुहू चौपाटीसारखाच वाटतंय Aksa Beach, एकदम खाली खाली आहे. तर सगळे बसले गोळा खायला. समोर आहे गोळावाला.
किती वाजता ते विचारायला पाहिजे होतं.
होते ना पडले.
वेळ पडलेले असते ते काय ट्रे घेऊन येणार आहे.
मच्छी विकली गेली ना.
किती वाजता यायचं ते तुला माहिती पाहिजे ना. तू बोलते ना शुक्रवारी जायचंय.
सकाळी आहे. इकडे यायला द्यावा.
चेअर्स. गोळा खायला या. गरमीमध्ये गोळा खाण्याची काही मजाच वेगळी असते. एक नंबर
गोळा.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. तर आपण आज संत गगनगिरी महाराजांचे दर्शन करून झालेलो आहोत. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी दर्शन करायला जावा. तुम्हाला कसे वाटले तिकडचे दर्शन करून आलो ते?
खूप छान आहे. छान आहे.
चांगलं होतं ना एकदम? खूप शांतता आहे, खूप मस्त आहे. आणि नक्की तुमच्या जे लहान मुलं आहेत त्यांना सुद्धा सोबत घेऊन जावा. आता सगळ्यांना सुट्टी पडलेलीच असेल, परीक्षा सगळ्यांच्या संपल्या असेल तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि इकडचे दर्शन घ्या. आणि त्याचबरोबर आम्ही त्याच्यानंतर गेलो अक्सा बीचला.
Aksa Beach ला.
Aksa Beach ला थोडंफार मजा केली, असा टाइमपास केला ना, गोळा गोळा वगैरे खाल्ला.
हा, आणि गोळा पण खाल्ले.
बाकी काय असं बघण्यासारखं नव्हतं तिकडे, सेम आपलं जुहू चौपाटी असते ना तसंच होतं. तर पाणी वगैरे होतं, समुद्र होता ना. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा.
पात्रा.
चला तर बाय बाय.
बाय.
खत्म, bye bye, tata, good bye.